नमस्कार मित्रांनो, तर बघा आम्ही निघालो रानामध्ये आणि ह्या सासूबाईला आमच्या खाऊ वाटायला आता मुगाच्या शेंगा, म्हणून आम्ही हिला घेऊन रानामध्ये इकडं आई चालायली आणि आम्ही दोघं माग. आई म्हणली मुगाच्या शेंगा रानात आल्यात म्हणून ह्या पोरीला चाराव्या लागली रडायला, नाही नाही रडायली म्हणून हिला रानात न्यायला लागलो. होय, लय मुगाच्या शेंगा आवडत का? बघ ती वासरू तुझ्यासारखं आहे, है का?
हा, तुमच्या आणि आहे, माझ्यावर नाही.
हा तुमच्या आहे. चल पुढे बघून पटपट हळूहळू चला. काय झालं? चल पटपट माझ्यासारखं असं फास्ट पाय तू घाल, चल फास्ट, पाय मोकळे होते, फास्ट चालायचे.
पाय दुखायलेत माझे. थांबा की
चल बघ ते आई बघ म्हातारी असून पुढे जाय तुझ्या, आहे का?
येऊ द्या.
आणि तू महाग महाग थांबायला लागली. चल लवकर.
आली की.
हा तर मित्रांनो रानात गेल्यानंतर दाखवतो ही शेंगा खाल्लेली पोरगी. चला चल पटकन ग.
चला रे वा.
हा चल चल, आलंय आता रान, चला लवकर. साक्षी आता लय चला फास्ट शेंगा खाण्यासाठी.
तुम्ही मागं बसा तसं.
तुझ्या का मी लाचा का आवडा शेंगा खायला? होय
तुम्ही खाणारच नाव वाटतं का नाही?
मग मी खाईन, पण मी पळत नाही ना एवढा. का शेंगा काय?
कुठं पळायले?
हा बघ ना पुढे पुढे कशी करायची.
कुठं पळायले?
बघा ती केवढी सोयाबीन आली. बाबा बाबा सोयाबीन आज ह्या वर्षी नाही का सोयाबीन जास्त झाल्या बाबा. नाही का हिरवं गार, जिकडं बघा तिकडं हिरवं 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 हिरवं. ही काय सोयाबीनची पद्धत आहे का काय? सगळे कमराच्या वरी सोयाबीन आली सगळी का नाही?
हा
आणि तू आली तसलं तू आला शेंगा खाऊ वाटायला का नाही?
हो,
हे आहेत का नाही? आहेत का नाहीत? लय घेऊ नका, हा माणसं मारित असते तर.
नाहीत मारत.
हा
आपल्या ओळखी शेजारचे खायचं.
शेजारचे असले तरी
या इथून.
थोड्या घ्यायच्या खाया पुरते. काटे आहेत का इथं? कुठं आहेत? हा हो हुकत आहेत. खा आता हे
कुठं आहेत? अहो कवळ्याच आहेत की, निब्बर अजून नाही झाल्या.
खा की आता तो किती आहेत पुढे? हा घे, हे तर जा ना घे बा. कोट बी पडलं काय किती खा. हा इकडे बघ
तुम्हाला खायचे? तुम्हाला नको?
काय खायला लागली. एवढं राहत कसं करायला लागली का?
हा तुम्हाला?
नग आहे हा नग मला दोन दोन तीन तीन खा की.
हा तुम्ही खावा, तुमचं नाही मिळायचं.
मी तूच खा, तुझं पोट भरू दे आधी. कवळ्या शेंग खायची. हा हे लागाय.
लय गोड लागायलेत की, ताज्या आलं.
हा लय मोठ्या घे ना मग मधी काय
चला तिकडं मध्ये मध्ये चला. या की.
हा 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 हा. हे बघा, एक नंबर आली सोयाबीन बघा. साक्षी बुजून जाते सोयाबीन मध्ये. अय.
नाही बघ.
नाही बुजत. हो, इकडे खाली बघून चला.
काय हो?
सोयाबीन लय वाढलेली आहे.
मग काय झालं?
येतो काढा असते मध्ये.
मला नाही भीती वाटत.
आणि बघा शेंगा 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 थोड्या घ्यायच्या, लय घेऊ नका. अजून कवळे आहे बरं का.
खाली बघून चला, कोथिंबीर आहे हो का?
कोथिंबीर का? ओके खरं.
मला पायाला काय चावलं की?
कुठं?
काय झालं?
ए बाई, मुंगळे या गुलाब फिरला असून. हा. हा.
कवळ्याच आहे का? एवढं दिला.
घे.
हम्म.
जा का?
चला अजून पुढं.
हो, किती आहेत बघ सामने मुगा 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 शेंगा शेंगा आहे तो. तिथं बघ कसा आलाय मुग भारी.
ओके.
बघी इकडे शेंगा शेंगा हो. हिरवागार मुगा आई तिकडे गेली. इकडे सोयाबीन बारीक आली आहे. काय लय घेऊ नका.
सरकार ते मला जाऊ दे पुढं, मध्येच थांबायला.
ते काकू खावायचं ना ते काय?
त्यांनी गावाला गेले, त्यांना माहित होत नाही.
नाही तर ना.
मी आता लय मोठ्या घेते घरी.
कोणाला?
आपल्याला खायला.
हा, ते काय?
तुम्हाला मग खायचा, मग मला मला घेते मी.
ते म्हणल्यावर घ्या किती पण, पण घ्यायचे नसेल तर लाचपणा करायचं नाही. हा.
का हो?
हा हा.
मला खाऊ वाटतात किंवा एवढ्या घेतल्यात किंवा.
नाही.
हा,
हा. ए, तसं तोंड करा काय झालंय माझ्याकडे बघून? खा की गपची पुढे.
तुम्हाला दाखवायला मी किती घेतलं.
चल पुढे. हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
कवळ्याच आहेत तरी.
एवढं लाचपणा करून आहे का शेंगाला?
तुम्हीच करायला.
तो तिकडे बी कसं काय तो ती मा बी मा तिकडलं बघ माकड वर खूप आहे ना मोबाईल मध्ये. गप गप खायले शेंगा. त्याला बी भेटलेलं दिसा तो कधी शेंगा आणि तुला बी काय?
हो, आम्हाला नाही, तुला भेटलाय. ए वा.
जावा तिकडं.
हा.
जावा तिकडं.
का शेंगा बिंगा तोडू नको बघ जास्त.
मला बसायचं, बसून खाणार आहे मी.
हा.
एवढ्या घेतल्यात मी.
काय काय काय?
खुरपाय आणलाय, बसायला आहे.
हा.
उठा.
खोरपाय आणलंय.
नाही मालकाला बोलला मी.
खोरप गप इथं कुठं कुठं ऐकलं दिसत का ना?
खुरपते.
हा.
हे खुरपायले की.
त्यातलं कोणी खुरपेल का बिना खुरप्याचं?
बघा, हिरवं गार झालेला आहे समजा पावसानं. सोयाबीन एक नंबर आलेले आहे आता. इथं जरा पातळ झाली सोयाबीन. ती पलीकडली लय उंच आली, पण ही कमी.
हा.
हा.
लय काळे झालेत मोठे मोठे, फवारच लागतंय बघ ते आळे कसं झालं. आणि मावा पडला हे काळे होते सोयाबीन.
उद्या आम्ही फवारला ST फवारल्यानं.
नाही काय, उद्या आणू औषध.
उद्या.
आ, या इथं बसा.
टा टा टा
आ?
फवारा देवा.
आलो का? या इथं बसा.
का
बसा की. बसा.
मन अगवा.
खावा हो का? खावा.
नको खातो.
खावा की. बी अजून बारीकच आहे हो का?
खा की तरी, तू काय सोडतीस का? बारीक बी असलं तरी.
कवळं बी आहे.
कवळं बी असलो, बारीक बी असलो, तू सोडतीस?
नाही सोडत मी. तुम्ही सोडताव का?
हो, सोडतो.
आ?
मला नाही आवडत.
तोंडात काय मग? खोटं किती बोलता हो?
तोंडात काय शेंग आहे.
बोलायला बी ना झाले.
हां.
गच भरले तोंड.
कसं ना?
शेंगा ना.
तुझं?
मी खायले की. मी काय तुमच्या खोटं बोलत नाही, खाऊन बी नाही.
मी तुझ्या एवढ्या नाही खात, कमी खातोय. तुझ्या मनाची मनाची राणी मी होईन.
तुम्ही होणार राणे? <laughs>
गाणं मला लय पागल.
मला वाटलं राणे.
बघ तिकडे आई गेली खाली लांब.
जाऊ द्या. जाऊ द्या, माझे पाय दुखायले तो.
बस. बसा.
म्हणून बसले मी खाली.
बसा मग.